Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अर्थ मंत्रालयाच्या इकॉनॉमिक अफेअर्स डिपार्टमेंटनं एक परिपत्रक जारी केलंय. त्यानुसार एक ऑक्टोबरपासून सूक्ष्म बचत योजनांसाठी नवे नियम जारी केले जाणार आहेत. हे नियम दोनपेक्षा अधिक खाती असणाऱ्यांना किंवा नियमित खातेधारकांना लागू असतील. दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद पूर्वी ज्यांनी या योजनेत खाती उघडली आहेत त्यांना योजनेचे व्याजदर लागू राहतील. पोस्ट ऑफिस बचत खात्यावर योजनेच्या दरासह दोन टक्के अधिक व्याज शिल्लक रकमेवर मिळेल. एक ऑक्टोबर नंतर या दोन्ही खात्यांवर व्याज मिळणार नाही. दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद नंतर उघडलेल्या खात्यापैकी पहिल्या खात्यावर योजनेचा दर लागू असेल, दुसऱ्या खात्याला पोस्ट ऑफिस बचत योजना दर लागू असेल. या खात्यावर देखील एक ऑक्टोबर नंतर व्याज मिळणार नाही. ज्यांच्याकडे दोनपेक्षा अधिक खाती असतील त्यांना व्याज मिळणार नाही. मुद्दल रक्कम देखील परत केली जाईल. पोस्ट ऑफिस बचत खात्यावरील व्याज ज्यावेळी अल्पवयीन खातेधारक अठरा वर्ष पूर्ण करेल त्यावेळी मिळेल. त्यानंतर जो लागू असेल तो व्याजदर मिळेल. त्यांच्याकडे एकपेक्षा अधिक पी पी एफ खाती असतील त्यापैकी मूळ खात्यावर योजनेच्या दराप्रमाणे व्याज मिळेल. मात्र त्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या मर्यादेत गुंतवणूक करावी लागेल. दुसऱ्या खात्यातील शिल्लक रक्कम मूळ खात्यात वर्ग केली जाईल. अतिरिक्त रक्कम खातेधारकाला परत केली जाईल आणि त्यावर शून्य टक्के व्याज मिळेल. दोनपेक्षा अधिक जी खाती असतील त्यावर सुरुवातीपासून शून्य टक्के व्याज मिळेल. अनिवासी भारतीय व्यक्तींच्या पी पी एफ खात्यांसाठी रहिवासाची माहिती देण्याची गरज नाही. त्यांना पोस्ट ऑफिस बचत खाते व्याजदर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत व्याज मिळेल. त्यानंतर तिथं शून्य टक्के व्याज मिळेल. आजी आजोबांकडून त्यांच्या नातवंडांसाठी सुकन्या समृद्धी योजनेत खाते उघडण्यात येते. या खात्यांची सुरक्षा मुलांच्या कायदेशीर पालकांकडे वर्ग करण्यात यावी. जर दोनपेक्षा अधिक खाती उघडण्यात आली असतील तर ते योजनेच्या नियमांचं उल्लंघन मानलं जाईल. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, नवी मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.